मनोज जरांगे त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. मराठा आरक्षणावर राज्य सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांची जालना गणेश फेस्टिवल इथं प्रतिक्रिया. आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आहे, तो गोड करायचा आहे, इथं राजकीय भाषा करायची नाही असं म्हणत मंत्री अब्दुल सत्तार यांनी भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्या प्रश्नांवर बोलणं टाळले. ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस मी बरोबर राजकीय भाषेत माहिती देईन सत्तार. मनोज जरांगे त्यांच्या मागणीवर ठाम आहेत असं सांगत मराठा आरक्षणावर राज्य सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल अशी प्रतिक्रिया अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी काल दिनांक सोळा रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास दिली आहे. जालना गणेश फेस्टिवल निमित्ताने मंत्री अब्दुल सत्तार हे जालन्यात आले असता पत्रकारांच्या उत्तर प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आहे, तो गोड करायचा आहे, इथे राजकीय भाषा करायची नाही असं म्हणत मंत्री अब्दुल सत्तार यांनी भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्या प्रश्नांवर बोलणं टाळलंय. ज्यावेळी गरज पडेल त्यावेळेस मी बरोबर राजकीय भाषेत माहिती देईन असं म्हणत सत्तार यांनी भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना म्हटलंय.
खरं सर्व सन्माननीय इथे आलेले गणेश भक्त, सर्व रसिक बंधू भगिनी, मी माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने सालाबाद प्रमाणे यावर्षीही सातत्याने आठवडाभर कार्यक्रम घेतला. उद्या हा शेवटची रात्र आहे आणि रात्र शेवटची असली तरी मला झेंडावंदनला हिंगोलीला जायचं आहे. मी तसा दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. औरंगाबादचा तर बनू शकलो नाही, पण छत्रपती संभाजी महाराज नगरचा पहिला पालकमंत्री म्हणून मला संधी मिळाली. त्या यासाठी सर्व जबाबदारी स्वीकारताना गेल्या वर्षी आलो होतो आणि मी त्यावेळेस बोललो होतो की मी पुन्हा येईन, म्हणजे कार्य कार्यक्रमासाठी पुन्हा येईन. तर मी आलो. आता याच्यानंतरही येणाऱ्या जे काही आमचा पंचवीसचा फेस्टिवल राहील त्यावेळेस मी पुन्हा येईल आणि पुन्हा मंत्री म्हणूनच येईल. आपला नावच सत्तार आहे, र कट झाली तर सत्ताच असते. गणपती बाप्पा, छत्रपती महाराज की.
पाटील उपोषणाला बसतात. नाही, खरं म्हणजे सन्माननीय जरांगे पाटील साहेबांशी अनेक आमचे जे मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्यासोबत जे जे चर्चा करायला सांगितलं ते सर्व चर्चा झाली. आता यानंतर अंतिम निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री सरकार निश्चित घेणार आहे आणि जरांगे पाटील साहेब हे त्यांच्या मागणीवर, मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस ते मागणीवर ठाम आहे का आम्हाला रिझर्वेशन पाहिजे ओबीसी मध्ये आणि त्यासाठी जोपर्यंत अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत काही बोलणं उचित होणार नाही. परंतु जरांगे पाटील साहेबांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये बऱ्यापैकी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या शेतकऱ्याच्या नुकसानाच्या बाबतीत असेल, बाकीच्या ज्या आहेत त्या सर्व मान्य केलेल्या आहे. आता फक्त रिझर्वेशनचा शेवटचा टप्पा राहिलेला आहे. मला वाटतं सरकार याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेईल.
काल दानवेंनी टीका केली आहे, सिल्लोड पाकिस्तान.
आता राजकारणाचा खरं म्हणजे आज श्री गणेशा इथं शेवटचा दिवस आहे, ते गोड करायचं आहे. इथे सर्व पक्षीय कार्यक्रम आहे, इथे राजकीय भाषा नाही करायची. ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस मी बरोबर राजकीय भाषेमध्ये तुमच्या सर्व चॅनलवाल्याला माहिती देईन.